आई जेव्हा शूटवर जायची तेव्हा आपलं सारखं असतं लहानपणी, आई आई आईचा पदर आणि आई जवळ ती दिसली.
हम्म. हा, अजूनही आहे, अजूनही तसं.
पण तेव्हा तू आईला कशा पद्धतीने मिस करायचास आणि आई जेव्हा शूटिंगवरनं परत यायची तेव्हा छोटा आर्याचं हे का असायचं, म्हणजे एकदा कधी जाऊन आईच्या कुशीत.
हम्म. तसं तेव्हा प्रेम तर खूप होतं घरी, कारण खूप लोक घरी होती, माझे आजी आजोबा होते, पणजोबा होते.
हम्म.
आणि मग when she was gone तरी मग प्रेम असायचं, when she was back अजून प्रेम असायचं.
हम्म.
तसं तो प्रेम फक्त ऍड ऑन झाला अजून ती आल्यावरती
<laughs>
हा, हा, हा.
तसं.
मला आठवतंय आर्य, तो ना राणीना नर्सरीमध्ये जायचा आणि त्या नर्सरीला ना असा एक मोठी अशी स्टेअरकेस असायची आणि सगळे आम्ही पालक खालती उभं असायचो आणि मुलं वरतून यायची.
हा. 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 हम्म.
का रडिया, कायम
<laughs>
<laughs> येस.
पण त्याच्याकडे आत्ता बघून वाटत नाहीये.
कायम रडायचा, कायम.
नाही, आता नाही,
नाही, आता नाही वाटत लहानपणी.
आता रडत नाही तो, कमी रडतो आता त्या मानाने.
आता दाखवत नाही फक्त मी आता.
नाही नाही, माझी दोन्ही मुलं हॅपी गो लकी आहेत
हो,
हा.
आणि टचवूड कायम हसत असतात, कायम मजा करत असतात आणि लाईफ एन्जॉय करतात.
हम्म. हम्म.
सो मी सांगत होते की त्या राणीना नर्सरीमध्ये ना एकतर मी खालती उभी असायचे, तर तो दिसायचा असा लाईनीमध्ये सगळी मुलं यायची, हा दिसायचा
हम्म.
हम्म.
एकतर असं आणि मग मला तो बघायचा आणि असं हसत हसत धावत धावत यायचा. म्हणजे मला भीती वाटायची, अरे हा पडेल की काय.
हम्म.
बरं, तीच आई रोज तीच आई दिसते, पण मला बघून जो काही चेहरा व्हायचा ना त्याचा, मला.
आणि ते अजूनही होतं घरी आलं. हो, अजूनही होतं ते
<laughs> नाही म्हणजे आत्ता पण तसंच असेल ना, आई बिझी असते आणि आई ज्या
सेम.
हो.
पद्धतीने आता शूट
हो,
हो.
करतेय ती घरी कदाचित कमीच असणार, कदाचित
बरोबर.
हम्म.
म्हणजे कमीच
हो.
हम्म.
असणार, पण ती जेव्हा असते तेव्हा एक आसमानी आनंद असतो ना की आपण मजा असते.
हम्म. एकदम खूप मजा येते. ती फोन करते की मी घरी येते आज, डन, सगळे प्लॅन कॅन्सल, आज घरी बसायचं.
या.
<laughs> बरं ही कशी होती? हा.
टिया खूप शांत होती, अतिशय शांत, अजिबात रडायची नाही.
हा, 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 हा. हा. हा.
तो झोपायचा नाही, 1.5-2 वर्ष झोपायचा नाही रात्री, म्हणजे 1.5-2 वर्षाचा होईपर्यंत.
हम्म. हा.
आणि माझं जागरण, माझ्या सासूचं जागरण, माझ्या नवऱ्याचं जागरण, असे तिघही आम्ही सकाळी डोळे सुजलेले.
हम्म.
आणि ही रात्रभर झोपायची, फक्त फीडिंगसाठी उठायची, मग परत झोपून जायची, हसत असायची, खेळत असायची, एकटी एकटी खेळायची.
<laughs> वाव वाव, लहान मूल एवढं जर असेल तर किती सुंदर ना.
अगं तेच. आणि बरं, पहिल्याच हे सगळं काढल्यानंतर मला टेन्शन होतं की अरे बापरे परत ते सगळं करायचं, पण असं तिने काहीच केलं नाही. मी लहानपणापासून खूप समजूतदार होते ते.
हा.
<laughs>
पण आत्ता जसे जसे ते मोठे झाले, दोघंही इक्वली तसेच आहेत की, कारण लहानपणी तो रडायचा, ती शांत होती, तर
हम्म.
नाही आर्य,
आत्ता ते दोघे कसे आहेत?
आता उलट झालं म्हणजे.
<laughs> नाही, आर्य खूप मॅच्युअर्ड, रादर दोघंही जण खूप मॅच्युअर्ड
<laughs>
हम्म.
आहेत.
हम्म.
आणि आर्य मोठा झाल्यानंतर ना, म्हणजे जरी आपल्या म्हणजे युजली बघ आपण खूप दिवसानंतर ज्या लोकांना भेटतो तेव्हा आपल्याला त्यांच्यामधला फरक जाणवतो, पण मला ह्या दोघांबरोबर राहून त्यांच्यामधला टप्प्याटप्प्यांमधला फरक जो जाणवलाय ना,
हं, हं.
हं.
तो एक आई म्हणून मला खूप समृद्ध करतो.
हं.
तो जसा मोठा आर्य जसा मोठा होत गेला तसा तसा ना त्यांनी स्वतःवर रिस्पॉन्सिबिलिटी तो घेत गेला.
घेत गेला. येस.
कोणीही त्याला काही सांगितलं नाही की तुला अमुक एक करायला पाहिजे. त्याला जाणीव आहे, दोघांनाही जाणीव आहे, पण आर्याला जरा जास्ती आहे दोघांमध्ये. आणि
कारण टिया लहान आहे थोडी.
या.
लहान आहे.
<laughs> हळूहळू ना he started becoming the man of the family.
<laughs> Yes, of course. हां.
Okay, आणि ती ट्रान्झिशन एक माझ्या डोळ्यासमोर झाली आणि इतकं बरं वाटतं. एक आई म्हणून ना मला सगळ्यात जास्ती म्हणजे छान काय वाटतं माहितीये, it's nice to know somebody has your back. कारण एकदा माझ्या जेव्हा पायाचा प्रॉब्लेम झाला होता
हां.
हं.
हं, हं, हं.
तरी सुद्धा मी शूटिंग करत होते, कारण मला आवडतं अगं काम करायला. कोणी मला जबरदस्ती करत नाही, मला काम करायला आवडतं. जरा बरा वाटला की मी फोन करून सांगते I am okay, मी बसून बसून करू शकते सीन्स.
मी येते. हां.
ओके, आर्य म्हणाला आई तुला आवडतं म्हणून तू कर, पण तू महिन्याला किती कमवतेस?
हं.
म्हटलं अरे असं काय माहिती नाही रे, आमच्या क्षेत्रात असं असतं की कधी जास्ती असतात, कधी कमी असतात, कधी काहीच नसतं.
हं.
हं.
तर तो म्हणला तरी सुद्धा तुझे कम्फर्टेबल फिगर काय? त्याला सांगितले, ओके मी दर महिन्याला तुला एवढी दे, घरात बसशील.
<laughs>
आणि तेव्हा मला असं जाणवलं की एक नवरा, वडील, त्यानंतर एक मुलगा असणं किती सुख असतं आणि किती टेन्शन फ्री आता मी काम करू शकते.
हं. असतं. हं. हं.
हं.
आता गरज म्हणून मी काम नाही करणार, तर माझी आवड म्हणून मी काम
बरोबर.
हो.
आवड म्हणून.
करेन. हेही त्यांनी सांगितलं, मी तुला घरात नाही बसवणार, तू कर काम, पण आता ना करायचं म्हणून करू नकोस, तुला
हं.
येस.
जे आवडतं तेवढं be very picky I, be very choosy, do only what you want to do.
हो.
पण एक आई म्हणून ना मला असं वाटतं बास यही चाहिए था लाईफ.
हो.
<laughs>
तेच ना, म्हणजे मुलांनी बोलणं की आपल्याला मग ते सार्थक झाल्यासारखं वाटतं.
मग नाही केलं तरी चालेल, मग आपल्याला ना हुरूप येतो की नाही नाही आता आता तर आपण करायचंच आणि त्याच्यासाठी सुद्धा करायचं.
नाही केलं तरी चालेल. तो बोललाय ना. निश्चित.
हं.
पण आत्ता मला तुला विचारायचंय, कारण ही दोघं पहिल्यांदा प्रेक्षकांसमोर येत आहेत, तुम्ही तिघ तुझ्यासोबत,
Yes yes
हं.
त्यामुळे एकतर आम्हाला आवडेल, कारण जसं तू त्याचं म्हणालीस की त्याने तुला इतकं कॉन्फिडेंटली सांगितलं की तुला मी देतो तेवढं.
yes.
आर्य आत्ता काय करतोय आणि आर्यचं करिअर त्याने कसं चूज केलं, ते चूज करताना, कारण असं म्हटलं ना की फिल्मी बॅकग्राऊंड असलं की बेसिकली तेच असतं की
<laughs>
बरोबर.
हो, करेक्ट.
डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, इंजिनियरचा इंजिनियर, ॲक्टर्सचं ॲक्टिंग, आणि तुमचं तर
करेक्ट.
हं.
एवढं मोठं प्रस्थ आहे, सगळं आहे, त्यामुळे तुम्ही कुठेच तुम्हाला स्ट्रगल असं हे नव्हतं, काहीतरी बेसिक तुम्ही सुरुवात तर नक्कीच करू शकला असेल,
बरोबर.
हो.
पण तरी सुद्धा तुझी दोन्ही मुलं वेगवेगळ्या ह्याच्यात आम्हाला दिसत आहेत क्षेत्रामध्ये चमकताना.
क्षेत्रात. हो.
त्यामुळे मला पहिलं आर्यबद्दल ऐकायला आवडेल आणि मग टियाविषयी. तर आर्य, तू आधी बोल की
हं.
हो.
हे करिअर करण्याआधी त्यांचं त्यांचं करिअर चूज करताना एक आई म्हणून किंवा वडिलांचा कसा तुमचा सपोर्ट होता आणि मग तुम्ही तुमच्या तुमच्या फील्डविषयी
हो, चालेल.
हं.
बोला.
सो बेसिकली ना दोघंही अकॅडमिकली खूप हुशार आहेत आणि कायम हुशार होते. टियाला आता JEEला 99.9 पर्सेंटाईल पडले.
म्हणजे ती डेटॉलची ऍड वाटली मला पहिले.
वा.
99 पॉईंट बाबा रे.
आणि ते ती करू शकली कारण she is doing something she loves to do. Okay, तिला जर का अच्छा तू मेरिटमध्ये येतेस, तुझा नेहमी पहिला नंबर येतो, 90%च्या वरती तुला कायम मार्क मिळालेले आहेत, तर तू आता डॉक्टरच व्हायचं, इंजिनियरच व्हायचं किंवा असं आम्ही कधी, मी नाही किंवा अंबरनी सुद्धा नाही, असं कधीच, किंवा आजी आजोबांनी सुद्धा नाही, कोणीच असं मुलांवरती बळजबरी केली नाही.
हां. नाही केलं. हां.
तुम्हाला जे करायचं ते करा, काही करायचं नसेल तर करू नका, आम्ही आहोत. कदाचित मगाशी मी तुला जसं सांगितलं, मला माहिती आहे की he has my back, तो आहे माझ्या पाठीशी, म्हणून मी आता नव्या जोमानं काम करते. कदाचित त्यांचंही तसंच असेल, त्यांना माहिती आहे की काही नाही केलं तरी आईबाबा आहेत, पण because they are there त्यांच्यावरती ती जबाबदारी आपण टाकायची नाहीये, म्हणून कदाचित, correct me if I am wrong,
Yes.
बरोबर.
म्हणून एक वेगळं काय म्हणतात त्याला, वेगळी पॅशन येते कामाला की आता त्यांना करून दाखवूया,
हं.
करून दाखव.
एवढा त्यांनी आपल्यावरती विश्वास दाखवलाय, आता त्यांना करून दाखवूया की आपण काय करू शकतो.
बरोबर.
आणि फ्री हँड होता, तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करा.
बरोबर.
माझं फक्त एकच म्हणणं होतं की तुम्ही जो कुठलाही म्हणजे जे कुठलं करिअर तुम्ही चूज कराल ना त्याच्यामध्ये try to be number one. म्हणजे नंतर असं नको व्हायला की अरे च्या ह्याच्यापेक्षा हे केलं असतं ना तर बरं झालं असतं, हा थॉट नको यायला.
हं.
Take your time, choose करा, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी.